ताई म्हणले आता गेलो म्हणले भाजपची बीटी मी वंचित ताई तुझा भाऊ म्हणून मी सांगतो तुझा भाऊ म्हणून मी सांगतो कोणी निरोप देणार असेल तर जाऊन द्या नाही तर फोन लावून द्या ताई मी भाऊ म्हणून सांगतोय तुमचे वडील कोर्टामध्ये पट्ट्यावाले होते कोण होते पट्ट्यावाले होते पट्ट्यावाले तुझे वडील म्हणत होते ताई समोर तू कुठल्या कुळीतले आहे कुठल्या मी बोलणार नाही ताई कारण भारतीय संविधानात तुला अधिकार दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकर नावाचं जर वंश जन्माला ना तर ताई तर पाच वर्ष काताडे काढायची पाहिली जनवाराला मिळाले जनवाराचे <स्तुण> <स्तुण> <स् आणि ताई तू आमदार पण झाले थोडी जाणीव ठेव कपड्या जाणीव ठेव या घराचे लय उपकार लय उपकार चौथी पिढी आहे उन्हात फिरती आहे सकाळी आल्यानंतर मला जेवण करायचं नको म्हणले मोर्चा झाल्यावर जेवण करू की लागतं हे लागतं हे कुणाच्या नशिबी नाही कुणाला येत नाही त्यांनी दिलं म्हणून तुम्ही आज हेलिकॉप्टर मध्ये फिरताय नाही तर तुम्ही आल्यानंतर लोक नाक दाबत होते कारण तुम्ही काताडे काढित होते बाबासाहेब राजकारण मिळालेलं आहे बाबासाहेब च्या तर तुमची काय अवस्था झाली असती म्हणून मी कोलढ्याचं खोरग नात खोरग या घरासोबत एक निष्ठ राहतोय या ठिकाणी गोष्ट आहे मित्रांनो लढाई लढायची आहे एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट